नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. कारण बऱ्याच जणांना सुबाबळ बघायची होती. हे बघा, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतंय की जर धुऱ्या बंधाऱ्याला जर ला लागण केली आपण सुबाबळीची तर पुरवणी जाईल, पण माझं तसं मत नाही. कारण कसं आहे, बारा महिने जर आपल्याला जर शेळीपालनामध्ये जर सुबाबळ वापरायची असली तर तुम्हाला रानामध्येच लागवड करावी लागणार. कारण कसं आहे, हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी देण्यासाठी अडचणी येणार किंवा दुसऱ्याच्या कोणाच्या आता शेळ्या वगैरे आल्या धुऱ्यावर बंधाऱ्यावर, मग ती खाऊन जाणार, वरले शेंडे शेंडे खाऊन जाणार, मग ते व्यवस्थित टाकणं टाकण्यातच येत नाही तुम्हाला शेळीपालनामध्ये. म्हणजे कसं एक आठवड्यामध्ये जर तीन ते चार दिवसा आठवड्यातले तीन ते चार दिवस एक एक जरी वैरण जरी खाल्ले तर काहीतरी तुम्हाला रिझल्ट भेटतो किंवा चांगलं तुम्हाला व्यवस्थित त्याच्यामधून फायदा होतो शेळ्यांना. आणि दुसरी गोष्ट, आता हे कापलेलं आहे, हे बघा तुम्हाला अख्खा पट्टा दिसत असेल, हे कापलेलं आहे आणि पहिलीच कटिंग आहे आणि आता हे कापणीसाठी आलेला. आणि ही पहिली कटिंग म्हणजे बघा आता सहा महिने झालं, बिल्डर सुबाबूळ आहे ही बिल्डर, आणि एक किलो मागवलेली होती. आणि बघू शकता आता जी हाईट इथपर्यंत गेलेली आहे, कारण पाणी व्यवस्थित मधल्या काळामध्ये नव्हतं आणि मशागत करून घ्यायची होती, मध्ये कांदे वगैरे होते, गवत वगैरे होतं, त्याच्यामुळं आता व्यवस्थित मध्ये टिल्लू ट्रॅक्टर जे असते त्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं हे करू शकतो. म्हणजे कमीत कमी पाच फूट प्लस मध्ये अंतर ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये काहीच आंतरपीक घेणार घ्यायचा विचार नाही, कारण दोन दोन तीन तीन महिन्याला इथं मस्त आपल्याला कुळवणी वगैरे करता येईल बैलाच्या सहाय्यानं, त्याच्यामुळे व्यवस्थित रान ठेवलेलं आहे आणि सुटसुटीत आणि पण घनदाट पद्धतीने लाग लागण केलेलं आहे. कारण की पेरणी जे म्हणत असतो ना, बऱ्याच जणांचं काय टोबणं वगैरे असते, काही गरज नाही टोबायची वगैरे, अंतर जास्त ठेवायचं पाच फुटापर्यंत आणि पूर्ण जे आहे ते असं शिपत जायचं. शिपत म्हणजे कसं दंड आहे, असं सरळ टाकत जायचं. टाकत जरी गेले टाकत जरी गेलं ना शंभर टक्के एक नंबर सुबाबळ वापते. आणि एकदम दाट एकदम दाट टाकायचं आणि मधलं अंतर जास्त असायला पाहिजे, बस एवढंच. कारण कसं आहे व्यवस्थित पुरवणी जाते आणि रानामध्ये लागवड केलं ना त्याला चांगली वाढ होते, फास्ट वाढ होते आणि पाणीला पाण्या लवकर येत नाही. म्हणजे कसं एक वेळेस भिजलं पंधरा वीस दिवस पाणी द्यायची गरजच नाही त्याला, सांगायचा उद्देश हाच आहे माझा. आणि ते बऱ्याच जणांचं म्हणणं आहे ते सुबाबूळ किती पण खाऊ घाले शेळ्यांना आणि एक वेळेस चारा टाकलं तर दोन दोन तीन तीन महिने येत नाही. हे बघा थोडंच असते पण गरजेचं असते, सांगायचा उद्देश. कारण ह्याच्यामधून खूप छान फायदे भेटत असतात शेळीपालनामध्ये, बऱ्याच जणांना माहिती आहे. तिकडं मेथी घास, तिकडं आता बाकीचे आपल्याला दसरथ घास तुती लावायचा आणि मेथी घास वगैरे वाढवायचे आपल्याला, कारण फक्त एकच किलो मेथी घास आपण लावलेला होता. तर बघू शकता अशा प्रकारे आपण सुबाबळीची लागवड केलेली आहे आणि अत्यंत महत्त्वाचा शेळीपालनातला अत्यंत महत्त्वाचा चारा आहे सुबाबळ आणि बहुवार्षिक चारा आहे, त्याच्यामुळं काय कित्येक वर्ष चालतो, त्याच्यामध्ये काय म्हणजे ताण घ्यायची गरज नाही की दोन वर्षाला काढा तीन वर्षाला काढा, ज्यावेळेस काढायचंच त्यावेळेस जेसीबी लावून काढून टाकायचं. बघू शकता अशा प्रकारे आपली सुबाबळ आहे, तिकडं मेथी घास आहे. तर Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. कारण कसं आहे बंदिस्त शेळीपालनामध्ये कमी चारा पिकं असली तर चालतंय, पण न्यूट्रिशनयुक्त म्हणजे कसं आपण सेंद्रिय खत म्हणजे युरियाचा कमी वापर करणं, शेणखताचा जास्त वापर करणं, लेंडी खताचा जास्त वापर करणं, गांडूळ खताचा जास्त वापर करणं गरजेचं आहे. मग ह्या चाऱ्यामध्ये हे सकस पोषक चांगला चारा असतो. आता बघा का जबरदस्त अशी सुबाबूळ आलेली आहे. जर असे जर आपण जर वैरणी जर शेळीपालनामध्ये वापरल्या तर का शेळ्या बंदिस्त होणार नाही तुम्ही मला सांगा. शंभर टक्के शेळ्या बंदिस्त होतात, फक्त नियोजन व्यवस्थित असलं पाहिजे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, नियोजन व्यवस्थित करा, काहीच अडचण नाही शेळ्यांना बंदिस्त करण्यासाठी. एक महिन्यामध्ये एकवीस दिवसाचा कालावधी लागतो, एक ते दोन महिन्यामध्ये शंभर टक्के शेळ्या बंदिस्त होतात. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.